माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत हे एका बाजू आहे बरेच धक्के सहन केलेले आहेत आणि बऱ्याच धक्क्यातनं परत सावरलाय पक्ष फुटले पक्षातनं परत नवीन निर्मिती केली परत तुम्ही लोकांमध्ये गेला आहात हा किती कितपत तुमच्या आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची नवीनिती महाराष्ट्रासाठी काय असणार हे काय काल हा निकाल काल झाला आज मी हा निकाल सगळ्या लावल्यानंतर सुद्धा एखादा घरी वाचला असता मी काही घरी वाचणार नाही मी पुन्हा एकदा जी तरुण फुले आम्हा लोकांच्या काम करते करू इच्छिते त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी असा सोसावागेल याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक आत्मिश्वास वाढवला पाहिजे पुन्हा एकदा नव्या दौऱ्यानेही कर्तृत्व उभी केली पाहिजे याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा माझा काय ठेवून दौरा म्हणजे पुढच्या निवडणुकीची पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी समजायची लोकसभा आहे माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका